पाकिस्तानच्या बिळात लपून बसलेल्या 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. तिन्ही सैन्यदलाच्या संयुक्त पत्रकार परिषदेत कारवाईचे पुरावे सादर. पाकिस्तानच्या 35 ते 40 सैनिकांचाही मृत्यू. पाकिस्तानची काही लढाऊ विमानं भारतीय हवाई दलाने हाणून पाडली याची पुष्टी. विशिष्ट आकडा सांगण्यास मात्र तूर्तास नकार. शस्त्रसंधीची चर्चा पाकिस्तानच्या डीजीएमओने सुरू केली. भारताच्या डीजीएमओची पत्रकार परिषदेत माहिती. आज रात्री पाक काय कुरापती करतंय याकडेही लक्ष. ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही. भारतीय वायुदलाची एक्सपोस्ट. कारवाईबाबत वेळोवेळी माहिती देणार. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यास सडेतोड उत्तर द्या. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदींच्या सूचना. कमांडर्सना अधिकार बहाल. काश्मीरसाठी कोणाच्याही मध्यस्थीची गरज नाही. भारताने भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. पीओके परत मिळवणं हेच ध्येय असल्याचं जाहीर. काश्मीर प्रश्नी मध्यस्थी करण्याची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची तयारी. शस्त्रसंधीबाबत केलेल्या एक्स पोस्टची जगभरात चर्चा. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. ऑपरेशन सिंदूर आणि अमेरिकेकडून शस्त्रसंधीची घोषणा यावर चर्चा करण्याची केली मागणी. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मनोर ते चिल्लर फाट्यादरम्यान प्रचंड वाहतूक कोंडी. उड्डाणपुलाच्या कामामुळे 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा. सिद्धिविनायक मंदिरामध्ये आजपासून हार नारळ तर तुळजाभवानी मंदिरात पर्स बॅग नेण्यास बंदी. शिर्डीच्या साई मंदिरात फुलं आणि हार स्कॅन होणार. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचं पाऊल. येत्या 16 किंवा 17 तारखेपासून पुन्हा सुरू होऊ शकतात IPL सामने. 30 मे किंवा 1 जूनला होणार अंतिम सामना, सूत्रांची माहिती. श्रीलंकेमध्ये प्रवासी बसला अपघात. 21 जणांचा मृत्यू, 35 जण जखमी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.